केंद्रीय आयुष तसेच आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रतापराव जाधव यांनी सहपत्नीक तुळजाभवानी देवीचं दर्शन घेतलं. यावेळी मंदिर संस्थानच्या वतीनं तहसीलदार तथा व्यवस्थापक माया माने यांनी मंत्री प्रतापराव जाधव यांचं स्वागत केलं. मंदिर संस्थानच्या वतीनं जाधव दाम्पत्यांचा तुळजाभवानी देवीची प्रतिमा महावस्त्र भेट देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी सहाय्यक व्यवस्थापक अमोल भोसले, नागेश शितोळे, सहाय्यक जनसंपर्क अधिकारी उमाकांत क्षीरसागर, सुजय मेश्राम, सुरक्षा निरीक्षक ऋषिकेश पाटील, श्रीकांत पवार, ऋषभ रेहपांडे, त्याचबरोबर मंदिर संस्थानचे कर्मचारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.